badlapur शहरात रिक्षा चालकांचा मुजोरपणा वाढलाय. मागील काही महिन्यात पोलीस प्रशासन आणि वाहतूक प्रशासन यांच्याकडून रिक्षा चालकांवर कोणतीच कारवाई केली गेली नसल्यानं रिक्षा चालकांची दादागिरी चांगलीच वाढली आहे. काल badlapur रेल्वे स्टेशन परिसरात रोशन डोंगरे नामक रिक्षा चालकानं शिवराळ भाषेचा वापर करून दादागिरी करण्याचा प्रयत्न केला. महत्त्वाची बाब म्हणजे परिसरात रेल्वे महिला प्रवासी असताना सुद्धा हा रिक्षा चालक शिवीगाळ करतच होता. दरम्यान या ठिकाणी एक महिला चिमुकलीसह दुचाकीवरून जात होती. याचवेळी एका रिक्षा चालकाचा महिलेच्या दुचाकीला धक्का लागला आणि ती महिला खाली पडली. मात्र अपघातात कोणतीही दुखापत किंवा नुकसान न झाल्यामुळे रिक्षा चालकानं माफी मागितली. रिक्षा चालक आणि महिलेच्या दरम्यान चर्चा सुरू असतानाच पाठीमागून एक रिक्षा चालक कर्णकर्कश हॉर्न वाजवत होता. कानठळ्या बसवणारा हॉर्न का वाजवतो असा जाब विचारल्यानंतर भाडं निघून गेल्याचं सांगत तो रिक्षा चालक चर्चा करत होता. याचवेळी घटनेत काही देणं घेणं नसताना रोशन डोंगरे नामक रिक्षा चालकानं मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला. यावेळी त्याने शिवराळ भाषेचा वापर केला.
माझ्याकडे काय नाही, मी रिक्षा चालवतो. माझ्या गाडीचा फोटो काढून मिळाले मारून. माझ्या गाडीचा फोटो काढून मिळाले मारून.
एरवी फेरीवाल्यांवर कारवाई करणारे पोलीस नियमांच्या बाहेर राहून रिक्षा चालवणाऱ्या आणि दादागिरी करणाऱ्या रिक्षा चालकांवर पोलीस प्रशासन कारवाई का करत नाही असा सवाल आता प्रवाशांमधून आणि नागरिकांमधून उपस्थित केला जातोय. विना परमिट, विना लायसन्स, विना ड्रेस हे रिक्षा चालक रात्रीच्या वेळी रिक्षा चालवतात. इतकंच काय, रात्री साडे अकरा नंतर तर स्टेशन परिसरातील एम स्वीट समोर रिक्षा चालकांचा डान्स बार सुरू होतो. जोरजोरात रिक्षात गाणे वाजवून अवैधपणे रिक्षा चालकांची वाहतूक सुरू असते. हे सगळं सुरू असताना badlapur शहर पोलीस, वाहतूक पोलीस आणि आरटीओ प्रशासन याकडे डोळे झाक करताना पाहायला मिळतंय. Ekmat news, Badlapur.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.